हो ना, चाललो. का हो सरिता, ते तू या त्या दिगंबरच्या वावरातून काऊन आलती एवढी घाई घाई? कोई बा? आता त्या रोजी हरभरा सांगेले होतं त्या आगती. हा, तू 2 वाजताच चालली आली लागे. अशी अंधी मधी काऊन आली? मी आता तुला आवाजही दिलता, काय झालं व, काय झालं, काऊन चालली व, आणि तू काही बोलली नाही. त्या रोजपासून विचारतो म्हणलं आणि काही भेटही नाही झाली. पण मा मनात खदखदूनच राहिलं. काऊन आलती तू? जाऊ दे, सोड पिच्चा. काय करा लागते? लय आगाऊ तोंडाचा माणूस आहे बे. बचर बचर भादर भादरच करत राहते निरा. म्हणजे तुला काय म्हणलं का त्यानं? मले काय म्हणते, खेकटानं झडतो साजरी. मले म्हणते, पण तसा लयच त्याले बायाशी बोलायचा हरी काय. भादर भादर चबर चबर, बाया दिसल्या की चाललं तिच्यात बाचक्या तोंडाचं. हायच तो तसा आगाऊ. नाही ना, लय शिल्लक आहे तो. माहित आहे का, त्याची बायको बी त्याला लय हे करते बरं, पण बायकोचं काय चालते व, बायको लय कांटे ते, लय कांटे व माहिती, लय मरत मारते व बाई. हा, ती अशी काही म्हणलं तिनं की लय हे करते तिले, मला तर मा खरून दिसते ना. गरीब आहे व, काही निघते का घराच्या बाहेर तरी? हा, कुठे दिसते? अमाय जाऊ देत नाही ना तिले कुठे, वावरात तर नाही जाऊ देत, मजुरीला नाही जाऊ देत, कुठेच नाही जाऊ देत. काय तोंड्या मनाचं आहे ना व, स्वतःच्याच मनात काळ. हा, सारं जगताला तसंच दिसते. हा, स्वतःच बदमाश आहे, लोकाला तसंच पाहते. बायकोला कुठेच नाही निघू देत. त्याला वाटते का काय तिने मुंगलाई लागली. मग ध्यानातच आलं, म्या म्हणलं म्हणूनच तो म्हणलं तसं बोलताना दिसलं ना तू लागे तसं तनकन दिवा टाकला न लागे निघाली. म्या म्हटलंच, पण म्या म्हटलं बाई, आता कसंच म्हणू, कसं विचारावं इले. नाही, नाही, मले म्हणलं गिनलं काही नाही त्यानं, पण भादर भादर. हे बा, त्याची पात तिकडून, 4 तास ओलांडून त्याची पात होती तिकडच्या वेळा. तर तू कोसम करेले चालला ती. अन काय सरिताबाई, अन बुवा लयच ड्युटीवर लागला, अन रोजच आता ड्युटीवर असते, अन लय उशीर होते बापा बुवाले, अन लय पैसा कमावून राहिला बापा, अन ही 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 ही, अन की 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 की. मी म्हणतो झाला आता एकदा विचारून, डबल तेच. अन येऊन जाऊन मीच हो का वावरात, मासं कसं काय बोलायला लागते? हा? मी म्हणलं तुमचं सोंगणं जीवावर आलं असेल तर जा म्हटलं घरी. मग माझ्या जीवावरच आली, साजरी बोललीच मी त्याले. मग म्हणते, "अशा कशा बाई तुम्ही असे?" म्हटलं, "असे कशा का तुम्ही मग वावरात कामं करायला आले म्हटलं, गप्पा करायला आले म्हटलं. हा, तुम्हाला माणसं कमी पडले का म्हटलं, जा म्हटलं, माझ्या नवऱ्याला विचारून या म्हटलं, केवढा पगार पडते न काय हाय काम अन काय हाय ड्युटी, तर मला नाही माहित म्हटलं, मला माहितच नाही माझा नवरा काय काम करते. मग चांगली हिजरून दिली मी त्याची. हा, बरं केलं, बरं केलं. मी बी त्याला एकदा असंच हाफशी उडवायला आले, तो तसं काम ना धाम, काही काम आहे का बा? आता सांगा आता, हे पाय, तुझ्या घरचा बाई कधीच बोलत नाही, कधीच नाही. कामाशी काम लोळत असलं तर कोई एखाद्या अगदी बोलत असेल, बोलते कोई. आता शांताराम भाऊ, हा, आपण किती लहान आहो समजा त्याच्या यानं, आपण लहान म्हणूनच, सुना म्हणूनच हाय की राहतो की नाही त्याच्या संग, पण तरी बी बाई शिवाय बोलतात का ते भाऊ? हा, मग हा तर बाई पसरट बोलायचा नावच घेते बाई, जसं काही ते जरा हेच.
अगं बाय ना व, मान नाही माणूस की नाही, शेण खाया तोंडाचा. जाऊ दे, चल. ते मीनाच्या घरी उशीर होत अशीन तिच्या घरी. बाई, ते काल आई आलती सांगायले, तर मले म्हणे लवकर येजो म्हणे जरा शिक. म्हणलं हो म्हणलं ना, पण आज आता वावरातून यायला उशीरच झाला. हो, चाल माय बाई. आ, थांब ना, चालले का लागे? माय बाई, येवा तू आमच्या माग आहेस का? मला गेलीस तू तुझ का व? मला मग सकाळी की लस लवकर जातो मी न असं करतो मी न तसं करतो मी न आमच्याही माग. आम्ही वावरातून येणाऱ्या पुरलो मग. अव माय, ऐन वक्तावर माघारी पाहुणे आले. ते मा आते सासूची देराणी. सांग, कुठच्या कुकडे येतात ना हो बाई. इकडे आलती कुठी काय तिच्या नात्यात आलती तर ततून मग चला आती बाई ती राहते. काय माय बाई, कुठच्या कुठी. मग आता माय आते सासूची देराणी आली, तर मग आता माय तिले म्या जेवणच केलं. म्या आणलं बाई, तुम्ही आता डबल का आले मा घरी? कारणाला निमित्त आले अन जेवूनच जा. आता म्या म्हणलं जेवून जा म्हणलं, हे म्हणे नाही नाही, राहू द्या राहू द्या. बाई, त्या बाईनं काहीच नाही म्हणलं, एक ना दोन नाही. आता मग मला स्वयंपाकच करायला लागला. <laughs> घातलं माय त्या बाईले जीव. आत्ता सार केलं माय बाई, आली इकडे. मी आता म्हणलं काय सांगा मुक्काम ठोकते का, पण गेली माय बाई. <laughs> बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना <laughs> म्हणून तू घरी अटकली. सांग, मीनाची आई म्हणतशीन की एक नाही आली, नाताच्या बारशाचं काही करू लागेले. काही नाही, ते घरच्या घरीच करून राहिले, आपणच आहोत चार पाच जणी अन बस. ते कार्यक्रम मग करतो म्हणतात ना ते. आता मुंबई पुण्यावाले आले की <laughs> आता हे आशाबाई येतील, त्या आशाबाईच्या पोरीचे पेपर आहेत ना, ते झालं की मग माय बाई कार्यक्रम आहे मग साजरा करतो मग म्हणे. तर सांगे मला काल मीनाची आई आलती तर सांगे मग आता बारा दी आहे म्हणे आज, तर नाव ठेवून घेऊ म्हणे आपण, असं म्हणे. म्हणलं फार सुद्धा. आणि दिवस बी चांगला आहे ना, दसमी आहे ना आजची. हा, दसमीच्या दिवशी साजरं राहते. हो का? तुम्ही काय घेतलं? ब्लाऊज पीस घेतला आता मीनासाठी. अन लेकराला गेलो तो आणतो म्हटलं, पण काही आणणं नाही झालं. मी म्हटलं जाऊ दे, नाव ठेवतीन, त्याचा मोठा कार्यक्रम करतीन, त्या वक्ती द्यावंच लागते, देत टाकते, साजरी लागते जसं. तर म्हटलं त्या वक्तीच घेईन म्हटलं काही. आता मग फक्त ब्लाऊज पीसच घेतलं. का तुला काय घेतलं माय? मी आता ब्लाऊज पीस बी आणलं नाही मग. नाही मग मी आणतो ना, मग तुम्ही समजा जणी देशील आणि मी का तशी उभी राहू का? थांब ना मग, आ, भात आणतो. अहो, मग आता आण नी, आता तुला का मीनाचं घर माहित नाही? सगळं जा लागते. जाऊ दे ना आम्हाला, कधी तू उन्हाची उभी ठेवतो. आईचा कोण पारा गरम आहे आता, इले का 5 वाजता ऊन लागते का? तसं नाही ना वहिमले, म्हणलं आता मग आता तू घरी जाशील, ब्लाऊज पीस शकशील, आणशील. अति उभं राहिल्यापेक्षा आम्ही मीनाच्या घरी जातो तेवढंच. मग त्याला वाटते की बा आले जाशील, आता सगळ्या जणी का संगत झाले का हे आहे का? हा, म्हणून म्हणून राहिली. काय ना राग भरशील माय, नाही तर म्हणजे न्यूच नाही दिलं मले. हो, मला तर घरच माहित नाही मीनाचं. तुला येऊ दिलं तर बरं, नाही तर मी घरीच राहतो. <laughs> जा, येतो मी. मला बी ब्लाऊज पीस धुंडायला लागेल, पेटी तशी माया. बरं जाय आण. आणि नशीन ना तर सांगजो, माझजवळ आहे. आता संग नाही ना ते येशील आता हलवत, मग देईन देईन मी तुला माघारी देईन. येजो मग. मला फक्त सांगेलच होतं ती. आणि आता काय आताच दिलं पाहिजे असं काही आहे का? मग हे दिलं चालते का? लोकांच्या घरचं आहे का? मीनाच्याच घरी आहे. आणि लेकराच्या हातात द्यायले 5-10 रुपये आणजो काही.
सांगता येते बाबू तुला बोलवतो मग घेऊ तो कार्यक्रमाच्या दिवशी. बारशाचा कार्यक्रम करतीन तावात ती दोन दोन खेप घ्यायला नाही पुरत ना मग. आता महिनाभरातच आहे म्हणते. आता त्याचे पेपर गिपर झाले की कार्यक्रम आहे. मग आता घ्या, डबल घ्या, त्याच्यापेक्षा मी जाऊ दे. आता इले ब्लाऊज पीस देऊन देऊ हिच्या हातात आणि लेकराच्या हातात 10 रुपये देऊन देऊ आणि लगे मग कार्यक्रमाच्या हप्ते घेता येते. अ बाई पिंकी, आवर ना बरोबर, आता बाय येते नाही. हो ना आजी, झालं ना. यायचा पाळणा जुना आहे की नाही हा, तर गेले ना ती रंगीचं कुठे कुठे जायला आहे, म्हणून ना त्याला हाराचं दिवाळीचे हार गुंडायले ना. <laughs> चांगलं दिसून राहिलं की नाही आता? मस्त सजवल्यासारखं वाटून राहिलं की नाही? हो बाई, मस्त वाटून राहिलं. असू दे, असला जुना तर काही नसते होत. आता बाबूला पाळण्यात घाल्या पुरतं, मग माय नयाच पाळणा आणतात ना. तू आते आणतो म्हणते ना पाळणा. <laughs> आजच पाठवून द्यायला लागत होता अशा आत्या ना, तर आज कामात नसता आला का? <laughs> असं थोडी असते. आता येतीन तर आणतीन बाई. आता श्रावणी दिदीचे पेपर आहेत, त्याचंच तर माहिती याच्या मागं टेन्शन आहे. बरं आवर तू बरं बरं. आज काही लय जण नाहीत बाई. हा, आणि काही नाही. हे बरं केलं बाई, त्या दिवशी फुगे काढले नाहीत बाई, हे बरं झालं. मी म्हणू काढून टाक काढून टाक, पण पिंके तूच जिंकली. लय फुटले व पण याच्यातले. हा आजी, ते फुगे ना तसे फुटतात ना, त्यातली हवा जाते की नाही, तसेच फुटतात ते. तरी तर लय राहिले इकडले, तसं पण फुटले, इकडले राहिले. जाऊ दे, काही नाही होत, पण तरी बरं दिसते ना. मी बनवलं की तुला राहू दे, चांगलंच झालं की नाही? त्या दिवशी काढून टाकलं असते ना. आज आता डबल कुठे एवढे मोठे पैसे डबल दिले असते का बाबा ना? डबल एवढे फुगे आणायले आणि तो किसन्या थोडी आला असता डबल. मला फुगे फुगू लागेले. आज तर तो त्याच्या मामाच्या घरी गेलो. हो का वा, तेच तर म्हणलं, सकाळपासून आला नाही. <laughs> मामाच्या घरी का आला असं अंदी मंदी? त्याचे मामा आलते, तसंच गेलं ते. काय माहिती नव्हते त्याला, कायच आहे आता पेपर चालू, हे चालू आणि एका दिवशी सुट्टी आणता, एका दिवसासाठी गेलं ते. आता संध्याकाळी येईन घरी. बरं आवर तू आता बरोबर. आता बाया येतीलच. हा बाई, जाऊ नको हा, थांबजो. ते बायाले मग काही चहा गी द्यायले. हा, जाशील नाही तर कुठे? नाही माझी काही बोलतो का? मी कुठे जाणार आहे? मग बाबूचं नाव ठेवणार, मी काल जाणार आहे? माय बाई मस्त सजवला हो पाळणा पिंके. <laughs> हा टाक मी ना पाण्यात टाक बाबूले. हो घ्या ना, तुमच्या हातात घ्या ना पहिले आत्याच्या कान फुका ना. मग आत्याजवळ दे पहिले, आत्याचा मान मोठा. सतूबाई तुम्ही घ्या बाबूचे कान फुका आणि मग पाण्यात टाका त्याले. आत्या हाय ना माय एवढी हजर. <laughs> हो दे माय दे. मग मग बस आहे माय, एक एक बस हा. अमर राजा अमर सोना ये, कोणी राम घ्या, कोणी कृष्ण घ्या. <laughs> आत्या त्याचं नाव मी सांगू का? थांबवा, सध्याच नसते, टाइम आहे त्याला अजून.
का बा, जन्म नाव काय जेवण निघालं बा पोराचं?
हा, त्याच गवून निघालं जन्म नाव. मग आम्ही गजानन ठेवलं म्हणूनच गवून निघाल्यावर गजाननच ठेवा, गजानन महाराजाचाच आशीर्वाद आहे तो.
माय बाई, जन्म नाव लय मस्त आहे बाई व. आणि म्हण्याचं नाव काय ठरवलं माय बाई? अहो, पाण्यात तर घालू द्या त्याले पहिले. काय बाई, पाहायला काही नाव विचारायची, पाण्या खायच्या घुगऱ्या काही खातात नाही वा. <laughs> शांताबाई, पाळणा म्हणा ना. आ पण सांगत आत्या आहे ना, एवढी मोठी आजी आहे, आत्या आहे, ते ना म्हणा. नाही हो माय शांताबाईनी, हा गाणं म्हणण्यात पाळणा म्हणा तुमचा हात नाही धरू शकत कोणी. तुम्ही म्हणा साजरा. <laughs> सतुबाई, त्याला बांधा लागेल का? नाही नाही, काय कर नाही, पाळणा खोलाय ना नुसते बरं आहे ते बरोबर. अजून लय लहान आहे अजून, वय वय चय चय करायला टाइम आहे अजून. <laughs> मी ना ब्लाऊज मस्त शिवला वा, लय फॅशनचा शिवला माय बाई. अहो मला नाही हे, हे माय आमच्या मंदाचं राहिलं. मग ही पिंकी म्हणे आई या साडीवर होती हे घाल, मग घातलं माय. नाही तर मान मी घालतो अशी याला बाई नाही ना माय. <laughs> मंदा घालते, तिचं राहिलंय मागच्या बारीनं. या पिंकी म्हणे आई घाले घाले, मग घातलं माय. तिचं होय बाई मान होय माय बाई. माय माय ते समजलं आलं माय बाई. मी ना शिवली जोर आली माय बाई. <laughs> काकू शिवली, <laughs> काकू तसं नाही. आता राहू दे, काकूचं इंग्रजी सुधरत नको बसू, पहिले नाव ठेवा. हो, कुर्र गजानन. जन्म नाव लय साजरं निघालं बाई. देवाचं नाव काय तिकडे माय. तसं जर पाहिलं तर देवाचंच नाव ठेवायला पाहिजे, पण आजकाल बाई तुम्हाला लोकांना फॅशनचे नावं पाहिजात माय बाई. म्हणूनच तर आई फॅशनचं आपण देवाचंच ठेवू. <laughs> आता महाशिवरात्री जवळ येत आहे, आ महाशिवरात्रीचा महिना आहे, तर आपण याचं नाव शिवम ठेवू. खूप खूप धन्यवाद, तुम्ही छान छान नावं सुचवले, आम्हाला त्यातलं शिवम आवडलं <laughs> म्हणून ठेवला. समद्याचे नाव लय साजरे आहेत हो, पण म्हटलं महाशिवरात्री आहे जवळ, शिवमच ठेवू. मस्त हाय हो. म्हणा माय शांताबाई, पाळणा म्हणा बाई. पाळणा म्हटल्याशिवाय बाई लेकराला गमणार नाही ना, मला त्याच्यापेक्षा गमणार नाही, आणि बारसं झालं असं वाटणारही नाही. मला आणता माय बाई. बरं, म्हणतो ना माय मग. आज पाळणा सतुबाईच म्हणतात, मला माहित आहे. म्हणा सतुबाई. <laughs> खरंच व, मग भाषाचा पाळणा मला लय म्हणा वाटून राहिला. म्हणतो कसा यो हा. <laughs> एवढा काही साजरा आवाज नाही माय मला, पण म्हणतो मग हरका पाई.
मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. सोनुल्या संगे माऊली रंगे, असो गरिबी भले हो. मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. सीतामाईने वनात राहुनी लवंकुश सांभाळिले, दुःख किती साहिले हो. मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले, पाळणा हले.
यमुनेला पूर असता असता अपार, वासुदेवांना थांबविले, कृष्णाला वाचविले. हो मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. माता पित्याचे असेच भास्करा, राज्य तुला लाभले, नाव जगी पडले. हो मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. सोनुल्या संगे माऊली रंगे, असो गरिबी भले. हो मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले.
हो मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. मन आईचे डुले, बाळाचा पाळणा हले. कुर्र, शिवम. <laughs> माझ्या भावाचं नाव शिवम आहे. आणि सगळ्याजणी चहा पाणी घेतल्याशिवाय जाऊ नका. आज चहा पाण्यावरच कार्यक्रम आहे. <laughs> मग पंगत मग देतात. <laughs> आणि म्हटलं अति आहेत त्या बी आणि पाहून राहिले त्या बी. मग त्याचा आशीर्वाद आहे मा भाषाले, मला माहित आहे. आणि भरभरून आशीर्वाद द्या मा भाषाले. एकुलता एक भाषा आहे मला, <laughs> मला गोजीरवाणा आहे. <laughs> चहा पिल्याशिवाय जाऊ नका. <laughs> हो, आम्ही तर जातच नाही. तुम्ही तुमच्या घरी ठेवा आणि प्याच्या. <laughs> किती वाजता पाहून राहिले व्हिडिओ? जेवायच्या वेळेस जेवणच करजा, मग तर फार सुद्धा शिवमच्या बारशाचं जेवणच होऊन जाते तुमचं, आ? <laughs> आणि एक चमचा साखर खाजा, मग गोडधोड लागत नाही.